मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका. मागील एक व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की दरवर्षी यावर्षी महाराष्ट्रामध्ये एक महिना पाऊस पडणार की दुसऱ्या महिन्यात कोरडा जाणार की तिसरा महिना कमी पाऊस पडणार.
जिल्हा.
तर तुम्ही बघा, म्हणजे मागील परिस्थिती बघितली तर नोव्हेंबरमध्ये अवकाळी पाऊस झाला तर डिसेंबर महिन्यात कमी झाला. तर आता परत जानेवारीमध्ये अवकाळी पाऊस चांगला पडणार आहे, तर फेब्रुवारीमध्ये नाही पडणार. म्हणजे अशी एक महिना पाऊस पडणार आहे अवकाळी, एक महिना सुटणार, अशी परिस्थिती राहणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यामध्ये आता जवळपास 10 दिवस 30 डिसेंबरपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे, थंडीची तीव्र लाट येणार आहे, वारे सुटणार आहेत आणि वारे सुटल्यामुळं दिवसभर तुम्हाला थंडी जाणवणार आहे. दिवसा स्वेटर घालावं लागतील अशी थंडी जाणवणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि जानेवारी महिन्यात मात्र एक अवकाळीचा पावसाचं एक संकट राहणार आहे, म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा.
शेतकऱ्यासाठी.
अंदाज देत आहे. राज्यामध्ये आता 19 डिसेंबर ते 30 डिसेंबर दरम्यान राज्यामध्ये हवामान कोरडं राहणार आहे, तीव्र थंडीची लाट येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आता राज्यात उत्तरेकडून वारे वाहत असल्यामुळे राज्यामध्ये दिवसासुद्धा थंडी वाजायला सुरुवात होईल. म्हणजे दिवसात तुम्हाला स्वेटर घालावं लागतील अशी थंडी येणार आहे. म्हणजे 10 दिवस अशी थंडीची लाट राहणार आहे. पुन्हा हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर अचानक जर वातावरणात बदल झाला तर लगेच अर्जंट एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.